प्रभू मी कोणाचा कोणाचा, माझा नच इतरांचा, माझा नच इतरांचा. प्रभू मी कोणाचा कोणाचा, प्रभू मी कोणाचा कोणाचा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील 53व्या अध्यायाच्या 12व्या वचनामध्ये म्हटले आहे, ह्यामुळे मी त्याला थोरांबरोबर विभाग देईन, तो बलवानांबरोबर लूट वाटून घेईल. कारण आपला प्राण वाहू देऊन तो मृत्यू पावला. त्याने आपणास अपराधांत गणू दिले. त्याने बहुतांचे पाप आपल्यावर घेतले व अपराधांसाठी मध्यस्थी केली. लूट दोन प्रकारची असते. एक तर चोरी, दरोडा, वाटमारी करून हस्तगत केलेली किमती वस्तू, दागदागिने अथवा रक्कम लूट म्हटली जाते. हा अपराध गणला जातो. त्याउलट पूर्वी राजे एखाद्या राज्यावर स्वारी करीत तेव्हा शत्रूचा पराभव केल्यानंतर त्या राज्यातील मौल्यवान वस्तू, पैसा अडका, पशुधन व जिवंत पकडलेली स्त्री, पुरुष व लेकरे लूट म्हणून घेऊन जाण्याची पद्धत होती. तो त्यांचा हक्क गणला जाई. ही लूट योद्धे आपसांत वाटून घेत असत. अब्राहमाचा पुतण्या लोट सदोम येथे राहत असताना काही राजांनी मिळून सदोम गमोरावर हल्ला केला व मोठी लूट केली. लोटाचे कुटुंब व त्याची मालमत्ता ते लुटून घेऊन गेले. अब्राहमाला जेव्हा हे कळले तेव्हा तो त्यांच्या दासांना घेऊन गेला व जुटीतल्या त्या राजांना मारून सर्व मालमत्ता व त्यांची सर्व लूट घेऊन माघारी आला. तो विजय देवाने अब्राहमाला दिला होता व तो मिळवलेली लूट घेऊन आला. तो आशीर्वाद गणला गेला. त्याने त्या लुटीतील 10वा हिस्सा त्यांना भाकर व द्राक्षरस घेऊन सामोरे आलेल्या शालेमाच्या राजास दिला. प्रभू एकदा म्हणाला होता, बलवान माणसाला अगोदर बांधल्याशिवाय त्याच्या घरात शिरून त्याची चीज वस्तू कोणाला लुटून नेता येईल काय? त्याला बांधिले तरच तो त्याचे घर लुटील. प्रभू येशूने मरण व कबरेवर सत्ता गाजविणाऱ्या व बलवान समजल्या जाणाऱ्या सैतानाशी लढा दिला. थेट वधस्तंभावरील मरण स्वीकारत कबरेत पोहोचलेल्या प्रभूने मरणाची नांगी मोडिली, कबरेची सत्ता उधळून लाविली व पुनरुत्थित होऊन सैतानाला हरविले. प्रभूने सैतानाच्या कैह्यात असलेल्या असंख्य मानवांना त्याच्या हातून सोडविले. यशया म्हणाला, त्याच्या जीवाच्या वेदना सरल्यावर तो संतती पाहेल. होय, त्या विजयशाली प्रभू येशूवर विश्वास ठेवून तारण पावलेले लोक त्याला मोलवान वाटणारी लूट व त्याची संतती आहे. अर्थात ते तर त्याचा आशीर्वाद आहेत. आपणही त्याच्यावरील विश्वासाने सैतानाच्या दास्यातून मुक्त व्हावे, हीच प्रभूचरणी प्रार्थना. धन्यवाद.